Guys, good morning. कसे आहेत तुम्ही? कालचा ब्लॉग बघितला का नक्की कमेंट करून सांगा. जय एकविरा, जय अग्रिकोली. तर कसे तुम्ही? मजेत असणार सर्वजण. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला, आज मी ब्लॉग सुरुवात केली आणि गोव्यामध्ये जे गोव्यामध्ये मॉर्निंग झालेली आहे, तर आता कुठेतरी एक डेस्टिनेशन बघायला जायचं आहे आपल्याला, ते तुम्हाला सर्व दाखवेन ब्लॉगमध्ये. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि कालचा ब्लॉग बघितला की कमेंट करून सांगा कसा ब्लॉग होता आणि काय आम्ही खूप मस्ती धमाल केली ते पण बघा. चला, बाय बाय. ते बघ, चिल्लर पार्टी आले. भार्गव, इकडे बघ, हाय कर. भार्गव ड्रेसिंग वाटते, कमेंट करून सांगा. चिऊ, हाय कर. तर हे बस, चिल्लर पार्टी निघले बाहेर. तर चला, आपण पण जाऊया.
काय काय का माझं तुझे नाव टाकू का? काय करू?
डोना पावला पोचलो, एक पॉईंट येतो. तर चला, आपण जाऊया. पोचलोय, सर्वजण पुढे गेले आणि सर्वजण आहेत. तर चला, आपण जाऊया आणि तिथे पोचलो दाखवेन मी. डोना पाऊल नाव आहे ते स्पॉटचा. तर चला, आपण जाऊया. जी सिंगम शूटिंग झाली होती सिंगम, तर हा प्लेस होतो सिंगमचा. पूर्ण मार्केट पण आहे पुढं आणि ते हॉटेल्स आहेत. तर चला, अ, अ, आपण जाऊया सगळे. सो जसे बघा, इथं आता आम्ही पण पोचलो. वरती तिकडे काहीतरी आहे. इथं पूर्ण असं मार्केट आहे. हे बघा, तिथे पुढे वाटते चेकआउट आहे. तर चला, आपण जाऊया. खूप भारी वाटतो इकडे. समुद्र पण आहे आणि खूप ऊन पण आहे आणि खूप छान वाटतो. हे बघ, समुद्र पण इकडे आणि वरती कुठं तरी पॉईंट आहे, फोटोशूट पॉईंट वाटते आणि इथे चेकआउट आहे. तर चला, जाऊया. आपल्या ब्लॉगमध्ये असेच तुम्ही कंटिन्यू राहा. सो गाईस, बघ किती मस्त आहे, दगड बिगड आहे बघा. किती मस्त वाळू आहे बघा. शांत पूर्ण असं वातावरण आहे. मानस, हाय कर. मानस आहे. तर चला, जाऊया पुढे. तिकीट काढतायत आणि इथे मम्मी आहे. मानस, इकडे बघ. का बघते तू?
लाटा मस्त नॅचरल हवा येते, नॅचरल हवा येते.
नाही का? नाही हवं ते. लाटा बघ किती मोठ्या आहेत. खूप मस्त लाटा आहेत ते बघा. आणि पुढे पण डेस्टिनेशन आहे, त्या बाजूला पण समुद्र आहे. तर चला, आपण जाऊया. पोहोचलोय वरती. काहीतरी तुम्हाला दाखवेन काय वरती. आणि हा, सिंगमची जी शूटिंग झाली होती ती इथेच झाली होती, ते पण तुम्हाला दाखवेन मी. इकडे पुढे शूटिंग झाली होती आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. मूवी झाली होती सिंगमची, ती जी आपण शॉर्ट्स बघलेले गोव्याचे, ते अं, अजय देवगणने ते फाईट केली होती त्यांची.
चला गाईस, तर आता आपण चाललोय वरती. वरती तुम्हाला काय ते सर्व दाखवेन मी. त्याबद्दल खूप म्हणजे भारी वाटतं, वरती पण छान आहे. त्या बाजूला गोवाच कंट्री पूर्ण पोहोचलोय आणि खूप भारी व्ह्यू येतोय बघा. वरतून खूप भारी व्ह्यू येतोय पूर्ण लँटिका. आणि इथं फोटो काढायचं डेस्टिनेशन आहे, हे बघा तुम्ही. तो काय बघा, इकडे पण लाटा आहेत भरपूर खाली आणि खूप बोट पण आहे तिकडे. खूप छान आहे सर्व मार्केटमध्ये. आणि बघा मच्छी, भरपूर सारी मच्छी आहे सर्व इकडे. मच्छीच पूर्ण मार्केट आहे. आणि इथे पण मच्छी आहे, अंदेली आहेत आणि मासा आहे तिकडे, मटण आहे, भरपूर सारी मच्छी. आता आम्ही मच्छी जाऊ. तो इथे मान मांदेली, बोंबील आहेत. कसे दिले बोंबील तुम्ही? टू फिफ्टी किलो. म्हणजे रोजचं म्हणजे तुम्ही विकता का रोज? म्हणजे किती तरी मासेमारी करता तुम्ही रोज दररोजचे? जास्त मराठी येत नाही म्हणजे चालेल. आहे बघ, इथून मी मच्छी घेतली, भरपूर सारी मच्छीचं दुकान आहेत. इथे माकल्या पण आहेत, हे बघा तुम्ही, भरपूर सारे माकले आहेत. आणि इथे पण मासे आहेत भरपूर सारे. आणि पुढे पण खूप गर्दी आहे. इथे बघा किती मोठे मोठे मासे आहेत. हा कुठला मासा आहे? मासा कुठला आहे हा? पेडी मासा आहे हा. हे कुठले मासे आई? हा मॅकरल, मॅकरल बांगडा. हा मासा आहे मॅकरल. हे बघा तुम्ही गाईस, आपण काल बघितला होता. भरपूर सारी गर्दी इथे, खूप सारे माकले आहेत इथे, वाटे मस्त लावलेत माकल्यांचं आणि जाम गर्दी आहे. खूप क्राऊड पण आहे इथे खूप सारे. बघ इथं कोलंबी, मोठ्या मोठ्या कोलंबी तिथे आणि त्या बाजूला चिकन मटणाचे दुकान आहेत. बघायचे पण इथं काय आई आहे? हा हा आई, याला काय बोलतात? बोलतात काय याला? शिल्प्या ना, शिल्प्या. आमच्या आगरी भाषेत आपले शिल्पा. आणि यामध्ये काय कालवण आहे यामध्ये. आणि इथं पण कोळी आहे. आई तुम्ही रोज बसता का इथे? म्हणजे म्हणजे खूप गर्दी असते, रोजची गर्दी असते इथे. इथे शिंपल्या साफ करीत घेतल्यात बघा मस्तपैकी. यामध्ये शिंपल्या आहेत साफ करीत घेतल्यात आणि तिकडे पण शिंपल्या साफ करीत घेतल्यात. खूप छान आहे मच्छी इथे बघा. या बाजूला पण सर्व शिंपल्याच आहेत. या बाजूला शिंपल्यांचा पूर्ण कॉर्नर आहे. हे बघा मस्तपैकी तिकडे साफ करतायत सर्वजण.
कारमध्ये. तर डायरेक्ट तुमच्याशी रूममध्ये भेटतोय. बघा खूप सारी मच्छी आहे, माकल्या बिकल्या आहेत. तर चला आपण जाऊया रूममध्ये. कसिनो डॅडी कसिनो बघायचं तुम्हाला सगळी कसिनो आहेत मोठ्या छोट्या.
तू नाही रे सांगू दे ना त्यांना आता.
यांचा खाण्याचं काम चालू आहे ना.
एक कानाला लागली.
इथं कसिनो आहे बघा. Good evening. तर जेवण केलं आणि डायरेक्ट झोपून गेलो. तर आता वाजले पाच. तर आपण जाऊया बीचमध्ये. तर आपण बीचमध्ये चाललो आंघोळीसाठी आणि थोडीफार शॉपिंग करू. तर चला सर्वजण निघाले आणि कसं दिसतं नक्की कमेंट करून सांगा. तर चला आंघोळीला जाऊया आपण सर्व आणि आपल्या ब्लॉगमध्ये अशीच तुम्ही कंटिन्यू करा. समुद्रामध्ये जायचे आणि खूप मजाने खूप रा- काल रात्री पण गेलो, तुम्ही बघितलंच असेल. तर चला जाऊया. अरे अरे बघा तिथे पुढे लाट आहेत. तर आपण पोचलोय आणि जाऊया आपल्या ब्लॉगमध्ये असेच तुम्ही आणि खूप बोलतोय. तर चला खूप भारी व्ह्यू येत आहे, खूप छान. चला जाऊया आपण. हे बघा, हे बघा सो गाईज खूप भारी लाट आहेत आणि खूप मजा येते. व्ह्यू पण खूप भारी येतोय आणि लाट बघा एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा आहेत. तर हे बघा तिकडे पण आहे, भरपूर मजा येते. लाटा भार्गव आहे बघा, भार्गव पहिलाच गेला खेळायला, खूप मजा आली होती. चला भेटूया. आणि हा सेम वालवंट लागतोय एवढ्या रुपतोय चपला पायवी. भार्गू भार्गू इकडे बघ, ए भार्गू इकडे बघ, आता शेषशील ना. तर चला जाऊया, आपण पोचलो. हे बघा खूप छान व्ह्यू आहे त्या बाजूला पण. आणि सो गाईज हे बघ किती मोठ्या मोठ्या लाटा येतात, भरपूर साऱ्या मोठ्या लाटा येत आहेत बघा तुम्हीच. इथे सर्वजण आहेत, खूप भारी वाटतंय. इथे बघ खूप लाटा येत आहेत आणि खूप भारी वाटतंय. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा आहेत तर सांगू शकत नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत आणि खूप भारी वाटतं. आणि एकदम मस्त भारी वातावरण एकदम. आणि इथं बसले, खूप छान वाटतंय. भार्गू आला आता, भार्गूला ते खेळला पाहिजे. आणि इथं डॉग. चला एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत की सांगूच नका तुम्ही.
दोघी त्याला बिचारायला कोणी काही देत नाही. हे बघा, आले बघा लाटा, पूर्ण असा भरून जातो. खूप मजा येते. सन सन एक नंबर सनसेट. क्लायमेट एवढा भारी झाले का सांगूच नका तुम्ही. ना सर्वजण मस्ती करतात भार्गव आणि स- पप्पा त्या बाजूला गेलेले आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात. हे बघा, भरपूर झाल्या. आता मला पण भिजत द्या. खूप मज्जा येते, खूप छान व्ह्यू आहे. मी तू बाय आणि आता लाट हे आली, खूप भारी वाटतो. मी नाही भिजत आहे कारण की ते बाप्पा अरे जितू. तो गाईस, भार्गव आणि नानी बसले मस्त पैकी. भार्गव, खूप मोठ्या आहे ते बघा. आल्या आल्या. खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. असं जाम मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत. सो गाईस, बघ किती भारी व्ह्यू आहे.